हाय, तर कळलंच असेल आज काहीतरी नवीन विषय घेऊन आले. मध्ये असंच आम्ही फ्रेंड्स भेटलो होतो, तर आमचं ठरलं की चला आज आता जेवायला जाऊया रेस्टॉरंटमध्ये, कुठेही जे आवडेल हॉटेल वगैरे what ever. तर असं झालं की कोण काय खाणार आहे, तू काय खाणार आहे, तू काय खाणार आहे. म्हणजे एका फ्रेंडला विचारलं, बरं तू काय खाणार आहे, तुला काय खायचं आहे? सो म्हणाला मला काहीही चालेल. काहीही चालेल म्हणजे काय? म्हटलं बरं. आणि त्याच्यावर ना मग आमचा विषय झाला. मी म्हणाले की खरंच असं ना हॉटेलमध्ये गेल्यावर किंवा कुठेही आपण जेव्हा जातो तर असं एक कोणतरी आपला नमुना असेल, मला काहीही चालेल. तर ही डिश असली पाहिजे हॉटेलमध्ये किंवा आपण कुठेही जातो काहीही डिश. तर डिशचंच नाव असं असलं पाहिजे काहीही डिश, म्हणजे ज्यात ते जे काही बनवून देतील त्यांच्या आवडीचं what ever, त्याचं नावच असलं पाहिजे काहीही डिश. म्हणजे आपण असं ऑर्डर करायचं एक काहीही डिश द्या, ती त्यांनी आणावी. तुम्हाला काय वाटतं, ही डिश असली पाहिजे का? सांगा.